आर एस एस के दलालों को, आर एस एस के दलालों को मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना तसेच पोलीस कोठडी दरम्यान आंदोलक भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा मृत्यू व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ वीस डिसेंबर शुक्रवार रोजी तहसील कार्यालयासमोर पैठण तालुक्यातील सर्व पक्षाच्या तसेच समाज बांधवांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त केला. परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर या घटनेच्या विरोधात आंदोलन करणारे आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करून त्यांच्या कुटुंबास आर्थिक मदत म्हणून एक कोटी रुपये देण्यात यावे. सदरील प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवावे. त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे. या मागणीसोबतच पोलीस कोठडीत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांना ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांची नार्को टेस्ट करून दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत त्यांचे कायम निलंबन करण्यात यावे. तसेच भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणारा आरोपी मनोरुग्ण असल्याचा अहवाल देणाऱ्या डॉक्टरची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच पोलिसांकडून आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे व या आंदोलनादरम्यान गंभीर जखमी झालेल्या आंदोलकांना आर्थिक मदत देण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन पैठण तहसील कार्यालयाला देण्यात आलंय. सदरील निवेदन नायब तहसीलदार बनसोडे यांनी स्वीकारलं. वेळी दशरथ अडसूळ, राजू गायकवाड, जगन्नाथ साळवे, नंदकिशोर मगरे, रावसाहेब अडसूळ, बाबासाहेब गायकवाड, संजय खडसन पाथरीकर, सोमनाथ निकाळजे, ॲडव्होकेट सुभाष खडसन, प्रमोद सरोदे, कल्याण मगरे, भारत आठवले, प्रकाश पवार, ज्ञानदेव आडसूळ, गौरव आठवले, पंकज गायकवाड, राजू चाबुकस्वार, लखन कांबळे, गौतम सोनवणे, मयूर विष्णू खंडागळे, रितेश पहिलवान, वाहुल प्रकाश पवार, मुख्तारभाई जहांगीरदार, किरण घाटवी सावे, इस्माईल इनामदार, रवी गायकवाड, देवा हिरे, नंदू गरुटे, पप्पू पहिलवान, सुरेश सदावर्ते, कोल्हे, म्हस्के, बनसोडे, गिरी पैलवान यांच्यासह महिला भगिनी व सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी बुलंद आवाज प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.